अगं पुनमे, तू काय मला म्हणती? आ सणासुदीची पूजीनं जनावर काय लावली शेरड. अगं इतके दिवस तुला जनावर
इतके दिवस तू व्यापाऱ्याला येऊ देत नव्हता आणि मी सणासुदीचा बरोबर व्यापारी आणला. अरे तुझ्या सपनात वाटत नव्हतं मी शेरड विकल, पण तुझ्यामुळं मी कठोर मन करून निर्णय घेतला.
वाटत होतं हे आपल्याला भेटेल. अगं तुला भेटला, ए कोण भेटायला लागलं तुला? आ चपटीला बुकीत तर आली तर तिकडं थोबाड करून पडशील.
माझा नाद करते का तू?
आ तुझ्या नादीला.
आज मला सुख मिळालं.
मिळाले की सुख?
आयुष्यात मला सुख मिळालं नाही, पण आज मला सुख मिळालं.
पहिल्यांदा सुख मिळालं. एकत्र असून घर बांधा, ह्यासनी काम करू लागा, काढा.
आज पतूर कोणाचा कार्यक्रम असला, पाहुण्याचा कार्यक्रम असला, मला कुठं जायला मिळत नव्हतं. मी निवांत घरी बसायचो, तुम्ही राव फिरत होता. आणि इकलेल्या खांडव्यातली पण दोन शेरड, मोठी लाट शेरड आणि एक मोठं लाट बोकाड घेतलं.
आणि एक बोका ठेवलं. लाज वाटली पाहिजे जनावर कवा राखून नाही ती.
म्हणजे ते तेवढी किंमत झाली ना.
ठेवाय कशी येते ती? आ?
हा.
आणि अजून पैसे निम्मे.
ए आता फिर.
अगं चपटे, तुला पैसे द्यायला कोण रिकाम आहे? एवढं घर काय मागं एक खोली दिलीस.
आता दोन मागे फिर.
आ?
आमच्या जीवावर फिरत होता.
फिरत होता. आता फिर म्हणा.
आता फिर बोंबलं दोन शेरडा माग.
फिरायला जाताना का नाही शेरड घेऊन गाडीत घालाय शेरडं,
हा. गाडी घाल शेरडन, जा फिर बोंबलं.
हा. आता कोण कुणा शेरड राखणार नाही ते
आम्ही दोस्तानो, मी तुम्हाला कुठे फिरलेलं दिसलो का? मी हळद काढायला सुद्धा कुठे नवरा बायको आम्ही गेलो नाही. गेलो का कुणा कुठल्याच पै पाहुण्याकडे मी हळद काढायला गेलो नाही. नाही ना काय नाही. लग्न झाल्यापासनं तुम्हाला सांगतो, मी शेरड राखतोय, मसरं राखतोय, तुम्हाला सांगतो. आणि ही वाघ फिरतेत आणि मला घराच्या बाहेर काढून भांडी टाकतेत. अरे मला सगळ्यात राग कुठं आला तुझा निलू? ज्या दिवशी माझी भांडी घरातनं बाहेर काढली त्या दिवशी माझ्या मनाला काय वाटलं असल? बोल मोठं तू. आणि पुन्हा शेळ ऐकल्यानंतर, व्यवहार ठरल्यानंतर पुन्हा म्हणतोय काय लागते तर पैसे शिर्डी ऐकून.
हा, काय लागतं पैसे
वेळ निघून गेल्यानंतर बोलून काय उपयोग आहे? अरे अगोदर तू सुधारला असता तर ऐकली असती का? हम्म?
कुठे ठेवले पैसे तुम्ही? नाहीतर घरातलं कपाटातून घेतलेली.
ए त्याचा काय घास आहे आता?
कुठे पैसे नाही घ्यावं आता.
पैसे देतोय तुला.
बघू द्या.
अहो ही पैसे इथं घे व्यवस्थित आणि नीट जपून ठेव पैसा.
हो, एक तोळा इथे.
हा.
एक तोळा.
तोळ्याचा काय विचार करते अगं पूजे?
आव नाही नाही, एवढं काम करते अहो बायकोसाठी, एवढं तुम्हाला एक तोळा घेणं होईना.
आपल्या माग संकट किती आहे, लोकांचं पैसे किती येत.
आधी भावाचं ऐकून घेतलं, आता तर घ्या अहो, घ्या. हा तुम्ही बी भावाच्या वाचा चिंगूस, तुम्हाला घेऊ वाटणार.
म्हणजे तुला सोनं घ्यायचंच आहे.
घ्या एक एक तोळा, एक तोळा घ्या. एवढं दिवस येतोय.
तेवढ्या पैशात एक तोळा येतोय का? तर आपल्या पदार्थ 10-20 हजार घ्यायला लागतील.
त्या बिचारायला म्हणा 2-3 महिने थांब, परत देऊ.
बरं घेऊया मग,
घ्या मग,
तू म्हणते तर घ्यायचं.
घ्या घ्या, एक तोळा घ्यावा. मी लय दिवस म्हणते या, पण मला कोणच सोनं घेणं. आता तर घ्यावं, घ्या एक तोळा घ्या,
आता तेवढ्यात खरं किती ते एक तोळा देणार तुला.
एक तोळा बस झाला.
काय करायचं?
ह्याच्या आधी तुम्ही मला काय घेतले? काय घेतलं सांग? हा कवा साडी घेतली?
जेवढा इकरा येईल, जेवढं काय कमवलेलं त्याच्या हातात द्यायचं.
सगळं त्याच्या हातात.
कारभारी त्याला केला मी, कारभारी त्याला आईनं करून लय मोठी चूक केली. त्याला कारभार केलं, मला कारभार केलं नाही, त्याला कारभारी केला.
आईला वाटलं हाय जरा ज्ञान ह्याला, हे कशाला भावाला वाईला ठेवतोय. ह्याच घर बांधलं की पाय पसारले लगेच. आ लाज वाटली पाहिजे, मोठ्या भावाकडून काम करून घेतलं आणि परत बाहेर काढताय. आ
मी काम केलं भरपूर, पण माझा कामाचा कुठंच उल्लेख करत नाही. आणि शेरड मसर जी आईनं कमवलेली संपत्ती होती ती मी आज पतूर टिकवली.
आता होईना
मग आता होय ना, तू जर असा घरात पिंद्या घातला, तू आम्हाला धिंगाणा केला म्हणून नाही
होईना, आता काय करू? आणि पण मी काय म्हणते, माझ्या आत्यानं एवढ्या दिवस एका शिळीचं एवढं केलं, आ इतके दिवस तू राखलीस का?
अरे मग तू इतके दिवस राखायला का आली नाही?
आ घरात बाहेर आलीस का ग?
नाही नाही बाय, तिला बोलायला येत.
बोलतीयस तू मला? आ मी शांत आहे तवर शांत आहे, एकदा पण राग आला तुला चिचून चिचून चटणी करेल.
अगं तुझ्यात हिंमत आहे ना. अगं आपण केलेली आता तिच्या आईची दोन शेरडन बोकडं बी आता शनिवारच्या बाजारात विकून टाकल.
आ
एवढं सोपं आहे त्याला शेरड राखायचं.
काय कुणाचं काम नाही, एक दिवस जनावर हा दुसरं कोण सकट राखत नाही.
शेरड राखावं तर हनुमंत आबान त्यांचं काय, हे एक दिवस जाईल, 2 दिवस जाईल शेरड घेऊन, तिसरी दिवशी ती काटा काढणार.
हा
त्याला कुठं तर फिरायला जायचं असतं, ती काय शेरड गाडीत घेऊन जाणार आहे का?
आणि एकटं नाही, बायको घेऊन फिरायची यार, एकट्याला बी नाही.
हा, आमच्या जिद्दीनं काम करणार ते नाही.
एकत्र राहिला असताना तुम्हाला वायला टाकलं नसतं ना. आज त्या 10 शर्टाची मी 50 शर्ट करून दाखवली असती. आईने हिमतीर शर्ट सांभाळली होती.
आणि अजून काय म्हणते, तुम्हाला म्या जगायसाठी दिलत. नाही नाही, तू जगायसाठी दिलं काय? तुझ्या हातात होता काय कारभार सगळा? तू जगायसाठी द्यायला. अगं नवऱ्याला मुठीत घेतलं ते घेतलं, जावाला जिराला घ्यायचं राहिलं होतं होय तुझं.
आणि मला सुद्धा उलट बोलते ती.
हा, चालेल तिथं चापट लावायचं बघत बसताय तिथं बोलत.
हा त्या पुनमीच्या अंगात लय नखरा आहे, ती मला उलट बोलती. आणि म्हणून तर मी निर्णय घेतला.
अहो तुम्ही मोठा म्हणल्या चांगलं असं असं करून चापट लावून घाला, दुसरा शब्द बोलली नसती.
त्याला काय वाटलं माहित आहे का, ह्याला काय आपल्याला माहित आहे. पहिले एक दोन व्यापाराला त्यानं ताणून लावलं होतं, पण शेवटी मी आणला.
कोण आले गेलं काय येऊ नका असं करत होतं.
हा
खालनं कमेंट काय करतोय व्हिडिओला.
म्हणून सणासुदीलाच मी शिर्डी केली.
मस्त इको वाटली नाही ती आम्हाला, मस्त रडाय आलं.
हा
पण आता करायचं काय नेमकं? अहो होईना काम आम्हाला. आ म्हणून आम्ही ऐकली. आम्हाला काय हे करत होती काम होईना. तुम्ही बसायचा, तुम्ही राजा राणी, आम्ही काय करू? मोलकर काय आम्ही?
अगं त्यांना आपल्याला चाकरीचा गडी ठेवला होता.
आ हा चाकरीचा घरी ठेवला होता.
त्यानं मला आपल्या हा आता का मटण आणलं ना तू?
मटण हे मटण भावाला घातले की भाऊ खुश व्हायचं माहित. आता कसं मटण आलं?
आणलं काय महिन्यात ना मटण? आता आणलं नाही कसं मटण तू? मला हॉटेलवर नेत होत, गोड बोलून मला हॉटेलावर मटण चालत होता.
मग
अरे आता का आणलं? आता माझ्याकडे रुपया नाही, म्हणून मी शेरडे इकडे ही बंडल घेतला. आता आपल्याला कमी नाही बघ पूजा.
नाही नाही, ठेवा खिशात तुमच्या इथं.
हा आता आणि काय म्हणतोय, ए हे तुला शेरडाचं पैसे किती दिवस पुरायचे?
हा म्हणतो
ए तू आमच्या नादाला लागू नको, आमच्या नादाला लागू,
आम्हाला एक पोर आला तरी बास झाला, बास आम्हाला बास. काय सगळं
आमच्या नादाला तू लागू नको निलो. तुझ्या शेरड राखायचा दम नाही.
दोन शाळेचा खांडवा करायला अगं बादलीला रात्रभर बिन दिवसभर काम करावं लागतं.
ए
पगार ते 24 तास. कशाचं काम होतंय तुला?
अगं तू नुसतं मोठं बोलायला जाय.
सकाळपासून तिथपर्यंत थापा टाकल्या तरी त्यात खाते दे का काय का काय?
तुझं संपलं संपलं, तुझा दिवस संपलं आता. आता मी होतो म्हणून तर शेरडन मसर राहिली. ए आता तुझ्या शेरडन मसर करायला दम नाही. हा तू माझ्या नादाला लागू नको, आणि पुन्हा तू सुद्धा माझ्या नादाला लागू नको. हा तुला जांभळ्या द्यायला काय झाले अजून?
कटाळा आला माझ्या. म्हणजे तुम्हाला काय आपलं? माझी मी आजारी आहे, दवाखान्यात नेणार तुम्हाला.
मग सर आता बंडल आहे तसं वाकड्यात दिसतो.
चल, तुला दवाखान्यात नेतो.
चला मग.
चला उठा, दवाखान्यात नेतो.
सकाळपासून काही डोकं पाय गळातले तर, हात गळातले तर, काम करू वाटेना.
काय तर मग?
निवत करायचंय म्हातारासनी. डाळ घातले चुलीवर शिजायला म्या.
चल चल, आज दवाखान्यात नाही येऊ.
आवय, निवत दोन पोळ्या तर करू द्या आवं. दोन पोळ्या करू द्या. पुनमीला डाळ सकट घातली नाही शिजाय. आ बोलतीये मला इथं.
संपलं तिचं गाणं, संपलं. तुला मग आता या पैशाचं काय नेमकं करूया?
सोनं, सोनं, सोनं करा.
बरं, आता तू म्हणते तर तसंच.